नमस्कार मित्रांनो, मी Sudhir Deshmukh. यूट्यूबच्या Sudhir Deshmukh चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आता अंतिम टप्प्यावर आलेल्या आहेत. शेवटच्या 4 दिवस आता प्रचाराचे उरले आणि नंतरच्या 2 दिवसांनी मतदान होईल आणि 23 तारखेला निकाल लागल्यानंतर सरकार स्थापनेच्या दृष्टीने हालचाली सुरू होतील. परंतु आत्ता या क्षणाला थोडासा एक वेगळा विचार देखील मतदानाच्या दृष्टीने आपल्याला करणं आवश्यक आहे. मित्रांनो, त्या दृष्टीने आपण थोडासा मुस्लिम समाजमन या इलेक्शनच्या दृष्टीने कसा विचार करताय याचा थोडा विचार करू. मित्रांनो, आजपर्यंत असं झालं की मुस्लिम समाजाला सगळ्या राजकीय पक्षांनी वोट बँक म्हणूनच वापरलं. थोडासा गत इतिहासात आपण गेलो तर काँग्रेसनी साधारणपणे 50 ते 60 वर्षापर्यंत मुस्लिम मतदारांना त्यांची व्होट बँक म्हणून वापरलं. मुस्लिम मतदार जितका मागासलेला राहील, जितका दारिद्र्यात राहील, तितका तो त्यांना हवा होता आणि त्यांनी मुस्लिम समाजाने बाकी धर्मांधतेशिवाय विचारच करू नये अशा दृष्टीने त्यांची राज्यकारभाराची पद्धती होती आणि त्याचा दृश्य स्वरूपात परिणाम त्यांना मिळायचा, त्यांना बहुमत मिळायचं, उमेदवार निवडून यायचे, राज्य स्थापन व्हायचं, सरकार स्थापन व्हायचं. पण या व्होट बँकेला 1985 नंतर हळूहळू धक्का बसायला सुरुवात झाली. सुरुवात लालू प्रसाद यादव, मुलायमसिंग यादव या नेत्यांनी सुरुवात केली. हळूहळू ममता बॅनर्जी, असदुद्दीन ओवेसी असे अनेक प्रादेशिक नेते पुढे आले आणि त्यांनी काँग्रेसची जी एक गठ्ठा व्होट बँक होती तिला धक्के लावायला सुरुवात केली. पण मित्रांनो, हा विषय केवळ तेवढ्यावरच थांबत नाही. या विषयाचे दूरगामी परिणाम देखील आहेत. जसे काही शीघ्रगामी परिणाम आहे तसे दूरगामी पण परिणाम आहे. तर दोन्ही यांचा थोडासा विचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करू. मित्रांनो, <clears throat> साधारणपणे 8व्या शतकाच्या सुरुवातीला मोहम्मद बिन कासिम या मुस्लिम आक्रमकांनी भारतावर आक्रमण केलं. त्यांनी सिंध प्रांत जिंकला. तिथला जो दाहिर राजा होता त्याला मारलं आणि सिंध प्रांत जिंकला आणि तिथून मुस्लिम आक्रमकांची आक्रमणं भारतावर व्हायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर मोहम्मद गजनीने वगैरे लुटालूट करून भारताचे प्रचंड मोठी संपत्ती लुटून अफगाणिस्तानला नेली.
परंतु मधल्या नंतरच्या 150-200 वर्षाच्या काळामध्ये फार त्याच्यामध्ये आक्रमकांचा उपद्रव झाला नाही, शांतता होती. परंतु मोहम्मद घोरी म्हणून जो सरदार तिथे घूर प्रांतामध्ये होता त्यांनी भारतावर आक्रमणाला सुरुवात केली आणि नंतर एकदा तो पृथ्वीराज चव्हाणाच्या हातून हरला, इतर राजांच्या हातून देखील तो हरला, पण नंतर त्यांनी निर्णायक विजय 1192 साली पृथ्वीराज चव्हाणावर मिळवला आणि दिल्लीवर मुस्लिम आक्रमकांची सत्ता स्थापन झाली. इथून भारताचा इतिहास बदलायला सुरुवात झाली. आतापर्यंत जे होते ते सम्राट होते, आता मग नंतरच्या याच्यात पातशहा आणि पुढे शहेनशाह झाले. हे जे स्थित्यंतर झालं या स्थित्यंतरामध्येच हिंदू राजवट जाऊन मुस्लिम राजवट आली, आक्रमकांची राजवट आली. आणि जसा जसा काळ जात गेला तसं तसं इथल्या लोकांमध्ये धर्मपरिवर्तन, त्यांच्या श्रद्धांवर आघात करणे, त्यांच्या मंदिरांवर आघात करणे, त्यांच्या जीवननिष्ठांवर आघात करणे, त्यांच्या जीवनशैलीवर आघात करणे असले प्रकार मुस्लिम आक्रमकांनी सुरू केले. ते भारताच्या बाहेरचे असल्यामुळे त्यांना इथल्या संस्कृतीबद्दल, लोकांबद्दल, भूमीबद्दल प्रेम असण्याचं कारण नव्हतं. पण इथले जे लोक होते हे एक म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात विभाजित झालेले असल्यामुळे असा एक समयावच्छेद करून संपूर्ण हिंदू समाज मुस्लिम आक्रमकांविरुद्ध मैदानात उतरला आहे आणि आक्रमणाचा प्रतिकार करून त्यांना परतवून लावलेला आहे, असं दुर्दैवाने त्या काळात झालं नाही. मधल्या काळामध्ये जवळपास 400, 450, 500 वर्षाच्या काळामध्ये असा कोणी प्रतिकार केलेलाच नाही त्यांना. जो प्रतिकार केला तो काही राजपूत राजांनी केला. जो दूरगामी परिणाम करणारा जो प्रतिकार केला तो महाराणा प्रतापाने केला आणि त्यानंतर शिवाजी महाराजांनी केला. परंतु तोपर्यंत संपूर्ण भारतवर्षामध्ये मुस्लिम आक्रमकांचं साम्राज्य स्थापन झालं होतं. उत्तरेला मोगलांचं होतं, दक्षिणेला बहामनी राज्य आणि त्याच्यानंतर त्यांच्यातून विभाजन होऊन जे 5 बहामनी बादशाह निर्माण झाल्या होत्या त्यांचे राज्य होते. पण हिंदू समाज एकवटून एक समयावच्छेद करून तिथे संपूर्ण मुस्लिम आक्रमकांविरुद्ध उभा राहिला असं दुर्दैवाने झालं नाही. आणि त्याचा परिणाम असा झाला की हळूहळू ते मुस्लिम आक्रमकांनी पहिल्यांदा मंदिरं, धर्मश्रद्धा, जीवननिष्ठा, कपडे लत्ते, खानपान यांच्यावर आक्रमण करत करत नंतर नंतर सरळ सरळ धर्मांतराला सुरुवात केली आणि हिंदू समाजातला खूप मोठा भाग हा धर्मांतरित होऊन मुस्लिम झाला.
आणि आज तो समाज आपल्याकडे दृश्य स्वरूपात आपल्याला तो दिसतोय. हिंदू समाजाची एक खूप मोठी घोडचूक या सगळ्या प्रकरणात झाली की जे आपले बांधव छळबळाने असतील, घाबरून असतील किंवा लढताना हरल्यामुळे असतील, ज्या कुठल्या कारणामुळे त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला त्या मुस्लिम बांधवांना परत हिंदू धर्मात आणण्याची व्यवस्था दुर्दैवाने त्या काळात आपल्याकडे नव्हती. जो काही थोडाफार प्रयत्न दक्षिणेमध्ये विद्यारण्य स्वामींनी केला किंवा आणखी काही उत्तरेमध्ये एक दोन संतांनी केला, पण असं त्याचा खूप मोठा परिणाम झाला नाही. त्यामुळे तो त्यावेळेला जो हिंदू समाज मुस्लिम आक्रमकांच्या दडपणाखाली, भीतीने, छळाने, काय जे असेल कारण, त्यांनी जो इस्लाम धर्म स्वीकारला तिथून ते परत आले नाही आणि आज त्यांची संख्या साधारणपणे भारतवर्षामध्ये 30 कोटीच्या आसपास संख्या. मित्रांनो, 30 कोटी ही काही साधीसुधी संख्या नाही आहे. 30 कोटी संख्या ही अमेरिका, रशिया अशा मोठमोठ्या देशांच्या लोकसंख्ये एवढी म्हणा किंवा थोडी त्याच्यापेक्षा जास्ती, इतकी मोठी संख्या आहे. एक मोठं राष्ट्र याच्यामध्ये बसू शकते, इतकी मोठी संख्या आहे. आणि या संख्येकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. आत्ताच्या घटकेला भारतवर्षाची लोकसंख्या 140 कोटी म्हटलं तर त्यातली 30 कोटी लोकसंख्या ही मुस्लिम लोकसंख्या आहे, जी की भारतवर्षाच्या राष्ट्रीय जीवनावर प्रचंड मोठा परिणाम करू शकते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या विषयाचा साकल्याने विचार करणं गरजेचं आहे. आता हे जे धर्मांतरित झालेले जे मुस्लिम आहे, जे आपले हिंदू बांधव मुस्लिम धर्मात ज्यांनी स्वीकारला, हळूहळू या 1000-1200 वर्षाच्या काळामध्ये त्यांची जी जुनी जीवनपद्धती होती, जी हिंदू जीवनशैली होती, ही सुद्धा त्यांनी सोडली आणि पूर्णपणे इस्लामी जीवनपद्धती स्वीकारली असं ठळकपणे लक्षात येतं. काही ठिकाणी जे आपले हिंदू बांधव मुस्लिम झाले त्यांनी हिंदू संस्कृती पण जपली, काही लोकांनी मिश्र संस्कृती जपली, परंतु एक 80 ते 85% बांधवांनी इस्लामी संस्कृती पूर्णपणे आत्मसात केलेली आहे, स्वीकारलेली आहे. आणि त्याचा परिणाम असा व्हायला लागला आहे की भारतवर्षाच्या राष्ट्रीय जीवनावर, सांस्कृतिक जीवनावर, धार्मिक जीवनावर आणि एवढंच नव्हे तर राजकीय आणि आर्थिक जीवनावर देखील त्याचा खूप मोठा परिणाम व्हायला लागला आहे. त्या परिणामांचा आज विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायचं की आपण जेव्हा मुस्लिम समाजाच्या स्थितीचं अवलोकन करतो त्याला हे की 80% जास्त मुस्लिम समाज हा दारिद्र्य, अज्ञान, कुठल्याही प्रकारचं शिक्षण नाही. जे शिक्षण आहे ते धार्मिक शिक्षण असं आहे की ज्याचा लौकिक जीवनामध्ये काहीच उपयोग नाही, अशा प्रकारचं शिक्षण, यामुळे तो समाज आज दारिद्र्यात गांजलेला आहे. दुर्दैवाने त्या समाजातले जे धुरीण आहे, समाज धुरीण आहे मुस्लिम समाजातले किंवा जे नेते आहे, या लोकांना हे लोक असे अडाणी राहण्यातच आनंद आहे. कारण ज्या दिवशी मुस्लिम लोक शिकतील त्या दिवशी त्यांची दुकानदारी बंद झालेली असेल नेते मंडळीची, तशीच राजकीय पक्षांची पण दुकानदारी बंद झाली असेल. त्यामुळे जितका काळ हा मुस्लिम समाज अशिक्षित राहील, दारिद्र्यात राहील, तितका काळ त्यांना तो हवा आहे. पण आताच्या घटकेला मुस्लिम समाजाने पण काही विचार करणं आवश्यक आहे की आपलं उत्थापन कसं करणार, आपण कसं उठणार, या सगळ्या परिस्थितीतून बाहेर येणार. याच्यासाठी मी हा विषय चर्चेला सोडतोय. ही मतं अंतिम समजण्याचं कारण नाही. याच्यावर चिंतन, मंथन, खंडन, मंडन होऊ द्यात. आपल्या जर का समाजामध्ये काही चुकीच्या गोष्टी असतील तर त्या काढल्या पाहिजे, त्याच्यावर विचार केला पाहिजे, समाजातल्या धुरीणांचे सल्ले घेतले पाहिजे. जर आपल्या समाजात तसे धुरीण नसतील तर बाहेरच्या समाजात काय चाललं आहे बघायचं, बाहेरची दुनिया कशी चालली आहे बघायचं, आणि त्याच्यानंतर आपल्या समाजामध्ये काय सुधारणा आणता येतील याचा विचार मुस्लिम समाजानेच करायचा आहे. आणि तो आपण जेव्हा ही समाज सुधारणा करू तेव्हा आपलं स्वत्व तर सोडायचं नाही, पण आपली राष्ट्रीयता कुठे डिस्टर्ब होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, एक प्रश्न असा आहे की हे जे धर्मांतरित झालेले मुस्लिम आहे या लोकांची त्यावेळची जी जातीव्यवस्था होती ती अजूनही तशीच आहे. म्हणजे त्यांनी हिंदू समाजातली जी जातीव्यवस्था होती ती सुटली आहे अशातला भाग नाही आहे. त्यामुळे अजूनही त्यांना असं वाटतं की त्या जाती ज्या आहेत त्या धरून ठेवाव्या. त्यांनी फक्त काय बदललं आहे, पूजा पद्धती बदलली आहे. पण एक लक्षात घ्या, केवळ पूजा पद्धती बदलल्याने आपलं राष्ट्रीयत्व बदलत नाही, आपलं रक्त बदलत नाही, आपलं पूर्वज बदलत नाही, आपली संस्कृती तीही बदलत नाही. त्या संस्कृतीचे धागेदोरे कुठे ना कुठेतरी आपल्या नेहमीच्या जीवनामध्ये येत असतात. आणि त्यामुळे आपण ज्याला एक धर्मांतर जरी केलं असतं, धर्म जरी बदलला असला तरी ज्या जुन्या परंपरेने चालत आलेल्या गोष्टी असतात या सगळ्यात लगेच सुटतात असं होत नाही.
त्यामुळे हा विचार करताना मी एका कादंबरीतला प्रसंग सांगतो. मराठीतले एक प्रख्यात इतिहासकार आणि कादंबरीकार ना. स. इनामदार यांनी औरंगजेबाच्या जीवनावर शहेनशाह नावाची कादंबरी लिहिलेली आहे. आणि त्या शहेनशाह कादंबरीचं एक वैशिष्ट्य आहे की ती कादंबरी स्वरूपात जरी लिहिलं आहे तर तरी पण ना. स. इनामदारांनी इतिहासाचे प्रसंग घडले त्याच्याशी फक्त कादंबरी स्वरूपात आणण्यासाठीच जो काय बदल केला तो पण अन्यथा मोडतोड केली नाही आहे. तर त्याच्यामध्ये औरंगजेब जेव्हा राज्यारोहण झालं औरंगजेबाचं आणि त्याच्यानंतर त्यातला ज्यांनी अलिफ वगैरे जे शिकवलं होतं त्याचा गुरु दरबारात आला. त्यांनी आधी औरंगजेबाशी बेईमानी केली होती, औरंगजेबाच्या ते डोक्यात होतं ते. आणि जेव्हा तो दरबारात आला तेव्हा त्यांनी त्याला विचारलं की तुम्ही मला काय शिकवलं? मग त्यांनी सांगितलं की मी अलिफ शिकवलं, कुराण शिकवलं, हदीस शिकवलं, सादीच्या कथा सांगितल्या, अगर या गोष्टी त्यांनी सांगितल्या. औरंगजेबाने त्याला पहिला प्रश्न विचारला की या बेकार गोष्टी सांगून तुम्ही माझ्या डोक्यात फक्त गोंधळ निर्माण केला. तुम्ही मला भूगोल काय आहे, इतिहास जगाचा काय आहे, जगामध्ये कुठले कुठले राजे आहे, कुठले राजघराणे आहे, त्यांचे कसे राज्यकारभार चालले, हे काहीच शिकवलं नाही. तुम्ही माझ्या डोक्यामध्ये ते फक्त कुराण हदीस शिकवून डोक्यात गोंधळ उडवून दिला, मुल्ला केला तुम्ही मला. एका बादशहाला, एका शहेनशहाला ज्या गुणांची आवश्यकता असते हे तुम्ही मला नाही शिकवलं. मित्रांनो, औरंगजेब आदर्श होऊ शकत नाही, पण त्यांनी हा जो त्यावेळेला जी व्यथा त्या कादंबरीत व्यक्त केलेली आहे ना, ही खूप महत्त्वाची आहे. ही आजच्या मुस्लिम समाजातल्या तरुण पिढीला, इव्हन जी मध्यमवर्गीय पिढी आहे तिला देखील लागू होतो, मध्यमवयीन पिढी आहे तिला. याचं कारण असं की पुढचा जो काळ आहे त्या काळाशी सुसंगत जीवनशैली, सुसंगत शिक्षण, सुसंगत धार्मिक व्यवस्था ही जर आपण स्वीकारली नाही तर पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. मी जरी हिंदुत्ववादी नेता असलो तरी माझ्या मनात कुठल्याही धर्माबद्दल अढी नाही आहे. मी स्वतः अजमेर शरीफ दर्ग्यामध्ये जाऊन आलेलो आहे. मी श्रीनगरच्या हजरतबलला जाऊन मी तिथे दर्शन घेऊन आलो आहे. जर माझ्या धर्मात 33 कोटी देवांना स्थान आहे तर त्याच्यामध्ये एखादा मोहम्मद पैगंबर किंवा एखादा येशू ख्रिस्त जर आले, दोन देव वाढले तर माझा धर्म त्यांनाही पोचवू शकतो, इतका मोठा आणि व्यापक आहे. त्यामुळे मला कोणाबद्दल अढी आहे, राग आहे, द्वेष आहे असा विषय नाही. पण आज तुम्ही जर का मध्ययुगीन काळातली जीवनशैलीचा विचार कराल, तो इतिहासाच्या याच्यावर जर भविष्यकाळ पाहतो म्हणाल तर ती गोष्ट तुमच्या समाजाला अडचणीची होईल. आपला संपूर्ण जो मुस्लिम बांधवांचा समाज आहे हा पुढच्या भविष्याशी कदमताल करू शकणार नाही. तो तालात ताल जर मिळवायचा असेल, पाया पाया हातात हात घालून चालायचं पुढच्या काळाच्या, तर आत्ताच्या घटकेला विज्ञान, इतिहास, समाजशास्त्र, भूगोल या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकल्या पाहिजे. केवळ एकाच ग्रंथामध्ये सगळं ज्ञान आहे असं कधीही होत नाही. कुठल्याही एका माणसाला ईश्वराने घडवलं तर सगळ्या ज्ञानाचा पूर्ण महासागर त्याच्या डोक्यात ठेवला असं झालं नाही आहे. कुठलंही विज्ञान म्हणा, समाजशास्त्र म्हणा, राष्ट्रीय जीवन म्हणा, धार्मिक जीवन हे हजारो लाखो लोकांच्या प्रयत्नांनी निर्माण होत असतं. एक माणूस त्याला मार्ग दाखवतो. हिंदूंना शंकराचार्यांनी दाखवला, मुस्लिमांना मोहम्मद पैगंबरांनी दाखवला, ख्रिश्चनांना येशू ख्रिस्तांनी दाखवला. पण त्याचं जे बाकीचं विस्तारीकरण होत असतं हे त्याचे अनुयायी करत असतात. त्यामुळे बंधूंनो, मित्रांनो, एक लक्षात घ्या की जर पुढचं राष्ट्रीय जीवन किंवा सामाजिक जीवन जगताना आपण जर काळाच्या खूप मागे राहिलो तर ती गोष्ट बरोबर होणार नाही, भविष्यकाळ आपला राहणार नाही. मदरसामध्ये शिक्षण घ्या पण विज्ञानाचं घ्या, मदरसामध्ये शिक्षण घ्या पण समाजशास्त्राचं घ्या, भूगोलाचं घ्या, काय खनिजे आहे, काय पर्वतराजी आहे, पाणी काय आहे, वसुंधरेचा काय परिस्थिती आहे, मनोविज्ञानाचं घ्या, मेडिकल घ्या, इंजिनिअरिंग घ्या. केवळ कुराण हदीस हे संपूर्ण समाजाचं पालनपोषण करायला पुरेसं पडणार नाही. काही धर्मगुरू निर्माण व्हायला पाहिजे, पण मेजॉरिटी समाज हा ज्ञानविज्ञानाकडे वळायला पाहिजे. उर्दू भाषा शेरशायरीकरता अतिशय चांगली आहे, त्यातली गाणी गीतं चांगलेली आहे, परंतु उर्दू भाषेमध्ये सगळं विज्ञान नाही सामावलेलं आहे. त्यामुळे इतर भाषा शिकल्या पाहिजे, इतर संस्कृतींमध्ये काय चाललं आहे ते पाहिलं पाहिजे. त्या संस्कृतीचा मागोवा घेऊन जर योग्य ते बदल आपल्या जीवनशैलीत केले नाही तर मग आपण काळाच्या खूप मागे राहू. त्यामुळे हा विषय एक महत्त्वाचा आहे. आणि जे शिक्षण घेतो ते रोजगाराभिमुख नसेल तर मग अडचण होईल. जर मुस्लिम समाजामध्ये चांगले शास्त्रज्ञ निर्माण व्हायचे असतील, चांगले डॉक्टर निर्माण व्हायचे असतील, चांगले अभियंते निर्माण व्हायचे असतील तर ज्ञानविज्ञानाच्या वेगवेगळ्या शाखांचं शिक्षण त्यांनी घेतलं पाहिजे, केवळ कुराण हदीस नाही. मित्रांनो, पुढे आणखीन एक सांगतो की आपण जे एक गठ्ठा मतदान करण्याच्या वगैरे गोष्टी करतो ना, हे तुम्हाला भडकवण्याचा प्रकार आहे.
यांनी देशाचं तर भलं होणार नाही, पण तुमचंही भलं होणार नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यांना मतलब साधायचं आहे ते तुम्हाला भडकवत राहतील, मुस्लिम समाजाला भडकवतात. सामान्य हिंदू माणसाचा मुस्लिम समाजाशी काही देणं घेणं नाही आहे, त्याला काही शत्रुत्व असायचं कारण नाही. मला जर फळं घ्यायची झाली तर मला मुस्लिम फळं विक्रेता आहे तिथेच जावं लागतं, कारण माझ्या समाजातले लोक तिथे नाही आहे. मला जर बिर्याणी खायची इच्छा झाली तर मला तिथेच जावं लागतं, कारण माझ्या समाजातल्या लोकांना चांगली बिर्याणी करता येत नाही. ही अर्थव्यवस्था किंवा आपली जी खाणंपाणं व्यवस्था आहे ही सगळी एकमेकांशी जुळलेली आहे. या सगळ्या गोष्टी ना हिंदू समाज टाकू शकत ना मुस्लिम समाज टाकू शकत. पण त्यामुळे वोट बँक म्हणून वापरणाऱ्या ज्या शक्ती आहे यांच्यापासून दूर राहा. आज भडकवतील, तुम्ही भडकाल, माथे भडकवणं अतिशय सोपी असतं, वाघावर स्वार होणं सोपी असतं, उतरताना कठीण होतं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर हा जो एक मोठा प्रकार सध्याच्या याच्यात चालू आहे, एक व्होट जिहाद, लव जिहाद आणि लँड जिहाद. आपण सगळे भारत मातेचे लेकरं. भारतात राहणारं प्रत्येक महिला ही आपली माता किंवा भगिनी आहे आणि बाहेरच्या देशांमध्ये काय चालते त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. आपण भारताचं राष्ट्रीय जीवन जगायचं आहे, ना की सौदी अरब, इराण, तुर्कस्तान किंवा सुदान, अफगाणिस्तानचं जीवन. आपल्याला भारतीय राष्ट्रीय जीवन जगायचं आहे. तेव्हा ह्या ज्या वोट बँकेच्या कल्पना आहे, जिहादच्या कल्पना आहे, या जर काल सुसंगत नसल्या तर मुस्लिम समाज खूप मागे राहील. तेव्हा हा विचार आवर्जून करा. आपण मतदानाला जेव्हा जाल ना त्यावेळेला हा विचार करा की आपल्याला राष्ट्रीय जीवन जगायचं आहे की एक डबक्यातलं जीवन जगायचं आहे, महासागर बघायचा आहे की डबकं बघायचं आहे. आपले आपले चॉईस आपण ठरवले पाहिजे. आपल्या ज्या धारणा आहेत त्या योग्य तिथे जर बदलल्या नाही तर आपण काळाच्या खूप मागे राहू. आणि एक महत्त्वाचा या सर्व गोष्टींना पर्याय की मुस्लिम समाजामध्ये शिक्षण होणं गरजेचं आहे. त्यांनी जे धार्मिक शिक्षण घ्यावं घ्यावं त्याच्याबद्दल माझा आक्षेप नाही, अतिशय चांगली गोष्ट आहे. धर्माने माणूस सश्रद्ध होतो, काहीच अडचण नाही. माणसाच्या श्रद्धा कुठे ना कुठेतरी असल्या पाहिजे. अश्रद्ध माणूस हा कधीच चांगलं समाजजीवन घडवू शकत नाही, हे बरोबर आहे. इव्हन मी हिंदू समाजातल्या लोकांना देखील असं सांगतो, आणि हिंदू आणि मुस्लिम समाजात दोन्ही लोकांनी मिळून विवेकानंद जसं म्हणायचं की जो भारतीय समाज आहे हा शरीराने इस्लामी असला पाहिजे आणि मेंदूने वेदांती असला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये कुठले भेदभाव, जातीभेद, पंथभेद नको, आणि बुद्धीच्या याने वेदांती असला पाहिजे. म्हणजे वेगवेगळ्या विषयांचं ज्ञानग्रहण करण्याकरता मुस्लिम समाज देखील पुढे आला पाहिजे, जसा हिंदू समाज पुढे येतो. आज जर आलं नाही तर उद्याचा काळ माफ करणार नाही. उद्याच्या पिढ्यानंतर आताच्या लोकांना म्हणेल की तुम्ही आम्हाला काय शिकवलं आहे की ज्याचा लौकिक जीवनामध्ये काहीच उपयोग नाही.
कुठे जातो आहे आपण, कुठे नेताय आम्हाला तुम्ही? आणि या ज्या धर्मभेदाच्या, पंथभेदाच्या ज्या भिंती आहेत त्या गाडणं आवश्यक आहे. मित्रांनो, मध्ये टीव्हीवर एक चर्चा सुरू होती आणि जेव्हा हिंदू मुस्लिम संघर्षाचा जेव्हा इतिहास होता त्या अनेक मुस्लिम विचारवंतांचं असं म्हणणं होतं किंवा आपल्याकडे जी गंगा जमुनी संस्कृती आहे ही गंगा जमुनी संस्कृती राहिली पाहिजे. ही जर गंगा जमुनी संस्कृती राहिली ना तर भारतवर्षाचं चांगलं होईल, याच्यामध्ये शंकाच नाही. पण गंगा जमुनी संस्कृती म्हणजे काय, तर सेक्युलरिझम राहायला पाहिजे. पण सेक्युलरिझम म्हणजे अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण आणि बहुसंख्याकांचं खच्चीकरण हा त्याचा अर्थ नाही आहे. सेक्युलर याचा सरळ अर्थ असा आहे की सगळेजण सारखे आहे, कोणीही पण अबोव ऑल असा नाही आहे, दोघंही सारख्याच याचे आहे, हा त्या सेक्युलरिझमचा अर्थ आहे. आणि गंगा जमुनी संस्कृतीचं जर म्हटलं तर यमुना नदी यमुनोत्रीपासून येते वाहत, उत्तर भारतातल्या अनेक जिल्ह्यांना समृद्ध करत प्रयागराजजवळ ती गंगेला मिळते आणि गंगेला मिळाल्यानंतर ती यमुना राहत नाही, ती गंगेत समर्पण करते स्वतःचं. ती स्वतःचं अस्तित्व जे आहे ना ते संपूर्ण गंगेत, तिथून पुढे जाते ती गंगा म्हणून जाते, ना की यमुना म्हणून जाते. जर गंगा जमुनी संस्कृती जर चालवायची असेल तर आपण हा जो एवढा मोठा विराट समाज आहे भारतीय, याच्यामध्ये स्वतःचं अस्तित्व विलीन करून टाकलं पाहिजे. आम्ही मुसलमान असू पण आम्ही भारतीय मुसलमान आहे, मुस्लिम भारतीय नाही, भारतीय मुसलमान आहे. भारत ही आमची पहिली निष्ठा आहे, भारतीय संस्कृती ही आमची पहिली निष्ठा आहे, भारताचं राष्ट्र हे आमची पहिली निष्ठा आहे आणि भारतवर्षात राहणारे 140 कोटी लोक ही आमची पहिली श्रद्धा आणि निष्ठा आहे. ही भावना असायला पाहिजे. मित्रांनो, दुधामध्ये साखर एकदा टाकली की ती विरघळते आणि पुन्हा साखर वेगळी करता येत नाही. मीठ टाकलं तर दूध नासते. मुस्लिम समाजाने साखरेचा रोल करावा, दुधाला अवीट गोडी येईल. ज्या दिवशी हा विचार मुस्लिम समाज करायला लागेल ना, त्या दिवशी भारतवर्षाला सुपर पॉवर होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. इथलं जे समाजजीवन आहे ते एकमेकात असं मिसळलं पाहिजे की कोण आहे, वेगळं काय आहे यांच्यामध्ये, हे जाणीव लक्षात आली पाहिजे. कोणाला ओळखता नाही आलं पाहिजे की हे काही वेगळं आहे म्हणून. शेवटी आपण एक मोठ्या संस्कृतीची धरोहर घेऊन आलेलो आहे, मोठ्या संस्कृतीचे पाईक आहे, आपले सर्वांचे पूर्वज एक आहे, आपले इतिहास एक आहे. आपण अनेक वेळा एकत्र लढलेलो आहे. इंग्रजांशी 1857चं युद्ध जे लढल्या गेलं होतं ते हिंदू आणि मुसलमान दोघांनी लढलं होतं. आणि कशासाठी लढत होतं? बादशाहीच्या रक्षणासाठी, की जो बहादूर शाह जफर जो तिथे बादशाह होता त्याची बादशाहत कायम राहावी म्हणून संपूर्ण हिंदू समाज आणि मुस्लिम समाज लढला होता. पानिपतावर मराठे इथून 1000-1200 किलोमीटर कशाला गेले होते? दिल्लीची पातशाही व्यवस्थित राहावी म्हणून, बाहेरचा अब्दाली येऊ नये म्हणून. मग हे जर एक राष्ट्रीय जीवन आपण काही काळ एकत्र जगलो आहे, तर आता असं काय झालेलं आहे की आपण असे विभाजित राष्ट्राचा विचार करतो? तेव्हा जिहादचा अर्थ परमेश्वराकडे जाणं असा होतो, ना की समाजामध्ये भांडणं लावणं आणि दंगे करणं होतो. ज्या दिवशी हा विचार संपूर्ण मुस्लिम समाज करेल त्या दिवशी भारतामध्ये सुवर्णयुग आलेलं असेल. पण याच्यासाठी एका गोष्टीची आवश्यकता आहे. संपूर्ण मुस्लिम समाजाला माझं आवाहन आहे, विनंती आहे की इथून पुढे ज्ञानविज्ञानाचं शिक्षण घ्या, इतिहासाचं शिक्षण घ्या, भूगोलाचं शिक्षण घ्या, नागरिकशास्त्राचं घ्या, राज्यशास्त्राचं घ्या, अर्थशास्त्राचं घ्या. केवळ एका धार्मिक शिक्षणावर राष्ट्रजीवन चालू शकत नाही. केवळ एका पंथाच्या शिक्षणावर धार्मिक जीवन देखील चालू शकत नाही. भारत हा बहुधार्मिक, बहुपंथीय आणि बहुसांस्कृतिक देश आहे. इथे केवळ एकाचं नाही जर चालणार हे जर माहिती आहे तर या सगळ्यांना सामावून घेणारी संस्कृती आपली असली पाहिजे. जसं हिंदू धर्माने स्वतःतले दुर्गुण काढायला सुरुवात केली, अस्पृश्यता काढली, सतीबंदी काढली, सिंधुबंदी, रोटीबंदी, बेटीबंदी, ह्या सगळ्या जे विकृती हिंदू समाजात होत्या त्या काढल्या. तशाच जर काही चुकीच्या समाज संकल्पना मुस्लिम समाजात असतील, ख्रिश्चन समाजात असतील, कठोरपणे काढा. त्याच्यानंतर जो समाज राहील तो भारतीय समाज राहील. आपण सगळे एकमेकांशी बंधुभावाने नांदू. त्या संपूर्ण मुस्लिम बंधू भगिनींना माझी विनंती आहे, ज्या वेळेला आपण आता 20 तारखेला मतदानाकरता जाल तेव्हा हिंदू मुस्लिम वोटिंग नाही करायचं, आपल्याला भारतवर्षाचं वोटिंग करायचं आहे. भारतवर्ष व्यवस्थित झाला पाहिजे. गजवा-ए हिंद वगैरे या गोष्टीमध्ये काहीही मतलब नाही. भारतवर्षात जितके आनंदी राहाल, गजवा-ए हिंदमध्ये राहाल याची काही गॅरंटी नाही. हे मी तुम्हाला तुमचा एक बंधू म्हणून सांगतो. तेव्हा मतदान करताना विचार करा, अशा उमेदवाराला मतदान करा की तो तुमच्या खरोखर शिक्षणाची काळजी घेईल, आर्थिक काळजी घेईल आणि तुमचं जीवनमान सुधारायला मदत करेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब मात्र आवर्जून करा. धन्यवाद.